शिक्षणाबरोबर स्पोर्टमध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. सैनिकी प्रशिक्षणाबरोबर डिफेन्स सर्व्हिसेस सेवाविषयक संपूर्ण सखोल मार्गदर्शन करणारे, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय खेळाडू घडवण्यास सक्षम असे निवासी तंत्रशुद्ध क्रीडा प्रशिक्षण केंद्र, श्री चिदंबर गुरुकुल स्पोर्ट्स अकॅडमी, सैनिकी पॅटर्न निवासी शाळा, भोसे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
कर्ज हप्ते थकल्यानं ट्रक विकून चोरीचा बनाव. फायनान्स कंपनीचे हप्ते थकल्यानं ट्रकची विक्री करून मित्राचा ट्रक नकली नंबर प्लेट लावून चोरीचा बनाव करण्याचा प्रकार उघडकीस आलाय. सांगली स्थानिक गुन्हे अन्वेषणची मोठी कारवाई. कर्ज हप्ते थकल्यानं ट्रक विकून चोरीचा बनाव. फायनान्स कंपनीचे हप्ते थकल्यानं ट्रकची विक्री करून मित्राचा ट्रक नकली नंबर प्लेट लावून चोरीचा बनाव करण्याचा प्रकार उघडकीस आलाय. सांगली स्थानिक गुन्हे अन्वेषणची मोठी कारवाई. फायनान्स कंपनीचे हप्ते थकल्यानं ट्रकची विक्री करून मित्राचा ट्रक नकली नंबर प्लेट लावून चोरीचा बनाव करण्याचा प्रकार पोलिसांच्या सतर्कतेनं सोमवारी उघडकीस आला. यशवंत गडदे, राहणार गोंडवाडी, तालुका सांगोला यांचा ट्रक मिरज पंढरपूर रस्त्यावरील शेतकरी ढाबा येथून दिनांक अकरा जुलै रोजी चोरीस गेल्याची तक्रार शहर पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली होती. याचा तपास स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे सहाय्यक निरीक्षक पंकज पवार, कर्मचारी संकेत मगदूम, अमोल ऐदळे, सोमनाथ गुंडे हे करत असताना विश्रामबाग येथे संशयास्पद ट्रक लावण्यात आला असल्याची माहिती मिळाली. घटनास्थळी जाऊन पाहिला असता ट्रकच्या नंबर प्लेटवर काळा रंग लावण्यात आला होता. या ठिकाणी संशयास्पद वावरत असताना बिरदेव गडदे व गणेश भोसले यांना ताब्यात घेण्यात आले. यातील गडदे यांनी चुलता यशवंत गडदे यांच्या नावे फायनान्स कंपनीकडून कर्ज काढून माल ट्रक एम एच पन्नास अठ्ठेचाळीस पंच्याहत्तर खरेदी केला होता. कर्जाचे हप्ते थकल्यानं त्याने हा ट्रक मोहन शेंबडे यांना विकला. यानंतर मित्र भोसले याच्या मालकीचा ट्रक एम एच दहा झेड पंचेचाळीस चौऱ्याऐंशी हा मिरज पंढरपूर रोडवर विकलेल्या ट्रकचा नंबर लावून तो चोरीस गेल्याची खोटी फिर्याद चुलत्याला देण्यास सांगितलं होतं. मात्र मूळ ट्रकची विक्री करून तो चोरीस गेल्याची खोटी फिर्याद देऊन फायनान्स कंपनीचा चुलत्यामागे लागलेला तगादा चुकवण्याचा प्रयत्न होता. पोलिसांनी दोन्ही ट्रक ताब्यात घेतले असून दोघांना अटक केली आहे. विशेष प्रतिनिधी राजू थोरात, तास.